दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, पोटामधी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची दापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
अत्यंत कष्टानं जीवन जगलेली आपली. का हो महाराज, आम्ही नाही गुरु केला, नाही माळ घेतली, नाही भजन केलं, नाही वारी केली, तर आमचं काय जाणार? संत म्हणतात, दादा, तुमचं नाही काय जाणार तर आमचं काय जाणार आहे?